हाय गाईज, मी JADHAV AMAN पुन्हा एकदा स्वागत करतो आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण ॲक्च्युली आहे ना, आपल्याकडे क्रिकेट चालू झालं आहे आणि टेनिस क्रिकेट आपण खेळतो. सो काही ठिकाणी जागा खूप कमी असते, तर प्रॅक्टिस कशी करायची. सो माझ्याकडे आहे सॉफ्ट बॉल, सॉफ्ट चेंडू, रबरची बॅट. सो मी तुम्हाला एक देशी जुगाड दाखवतो. हे आम्ही नेट बांधला आहे छोटासा आणि ते आम्ही बॉलिंग प्रॅक्टिस करून तुम्हाला व्हेरिएशन दाखवणार आहे वेगवेगळ्या. तर तुम्ही बघा, वेगवेगळे सहा प्रकारचे माझ्याकडून होणारे व्हेरिएशन. तुम्हाला तुम्ही ह्याचा फायदा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये करू शकता. पहिल्यांदा व्हेरिएशन केल्यानंतर ते कधी सक्सेस होत नाही, तर थोडी प्रॅक्टिस जास्त करावी लागते. सो तुम्ही पुढे पुढे बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. Thank you. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्याकडे आहे सॉफ्ट चेंडू आणि आम्ही एक वेगवेगळे व्हेरिएशन दाखवणार आहे. तर पहिला चेंडू मी टाकणार आहे जस्ट यॉर्क, थोडासा पुढे पकडून बघूया. सो श्लोक मला फॉलो कर. मित्रांनो, माझी ॲक्शन ही आहे, मी समज धावत धावत आलो. ओके, सो त्याच्यानंतर मी दुसरा ट्राय करतो, तो आहे गुडलेन चेंडू. म्हणजे मी यॉर्कसाठी पुढे पकडलेला, गुडलेनसाठी थोडासा आतमध्ये पकडतो.
माली आहे तो ड्रायव्हर आहे
हो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आलो धावत.
तो माली मला कालच बोलला, तुम्ही येतोय म्हणून.
सो मित्रांनो, दोन चेंडू झाले.
तुका येऊ का?
त्याच्यानंतर मी टाकतो माझा एक स्पेशल असणारा व्हेरिएशनवाला, सेम पकडतो आणि रिस्ट फक्त फिरवतो, फिंगर रोल करतो.
जातो.
त्याचे लेग कट होतो, लेग कट. काही जण लेग ब्रेक मारतात, माझा जरा कट जास्त होतो. सो सेम ॲक्शन आलो. तो तीन व्हेरिएशन झाले. त्याच्यानंतर आहे माझ्याकडे सेम चेंडू, तुम्ही बघू शकता ह्या बाजूने फक्त इथून रोल करायचा, इथून रोल ऑफ कट होतो, थोडासा होतो हा रोल. मित्रांनो, पुन्हा एकदा बघू शकता, हे गेलो रोल. आपला जरा तुटला,
बंद कर.
बंद करतो. बघा, जो देशी जुगाड गेलाय हा प्रॅक्टिससाठी आणि तो तुटलाय. सो तुम्ही इथे एक चांगल्या प्रकारचे दोरे वापरू शकता. सो बघूया आता पुढे, अजून आपल्या चार व्हेरिएशन झाल्या, तर पाचवी. तर मित्रांनो, पाचवी व्हेरिएशन आहे, मी रायटी आहे त्याच्यामुळं सेम चेंडू पकडून रिस्टने मारणं, सॉरी फिंगरने मारणं, फिंगर फिंगर. सो
चल जाऊया मंदिरात थोडंसं जेवला जेवायचं आहे तुला?
ॲक्शन थोडी स्लो. आणि सहावा चेंडू आहे मित्रांनो, सर्वांचा खास, जस्ट ॲक्शनमध्ये जस्ट ॲक्शनमध्ये मी गुडलेन पकडून दिलेला, तसं जस्ट ॲक्शनमध्ये फक्त ॲक्शन स्लो करायचे.
मंदिरात आहे, पाया जाऊ ना मंदिरात बघूया काय काम आहे.
आलो बेटा, ए शोभू I video घ्यायचे का काय करणार?
ओके, थोडे ॲक्शन सुरू. अशा प्रकारे मित्रांनो सहा व्हेरिएशन झाले. तुम्ही याचा फायदा नक्की उठवू शकता आणि एका दिवसाने काहीच होत नाही, ही प्रॅक्टिस लागते. सो माझे पण काही वीक आहेत. माझा लेग ब्रेक चांगला आहे, माझा ऑफ ब्रेक वीक आहे, ऑफ कट ऑफ कट बोलतात किंवा लेग कट. सो माझा लेग चांगला आहे. काही राय लेफ्टी लोकांचा लेग चांगला असतो, माझा रायटीमध्ये लेग चांगला आहे. सो व्हेरिएशनला खूप प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यानंतर योग्य बनतो. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून व्हेरिएशनसाठी व्हिडिओ हो असेल तर नक्की सांगा, आपण नवीन नक्की बनवत राहू. Thank you.